नमस्कार, Rasika's receipes Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मसाला, तो म्हणजे garam masala. कारण उन्हाळा झालेला आहे सुरू, आपण वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घरी बनवत असतो, पापड बनवत असतो, लोणची बनवत असतो. सो आता आपलं हे काम झालेलं आहे सुरू. तर आज आपण बनवणार garam masala. कारण जनरली आपण garam masala घरी बनवत नाही, तो जनरली बाहेरून विकतच आणतो. पण विकत आणलेल्या मसाल्याला काही एवढा काही फ्लेवर येत नाही भाजीला, पण आपण जो घरी बनवतो त्याला अगदी मस्त टेस्ट आणि एवढा त्या मसाल्याला फ्लेवर येतो ना की भाजी एकदम होते खतरनाक. सो मी आज बनवलेला आहे शंभर ग्रॅमच्या प्रमाणामध्ये आपण हा मसाला आज बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी अगदी स्मॉल क्वांटिटीमध्ये आधी सुरुवातीला बनवता येईल आणि त्यालाच मल्टिपल करून, म्हणजे जर शंभर ग्रॅमचा बनवायचा असेल तर आत्ताचं जे प्रमाण मी सांगणार आहे ते प्रमाण, आणि जर जास्त बनवायचं असेल दोनशे ग्रॅम अर्धा किलो तर ह्याला मल्टिपल करू शकता. तसंच मी एक किलोचं जे प्रमाण आहे ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आणि एकदम परफेक्ट हंड्रेड पर्सेंट तुमचा मसाला फेल जाणार नाही, परफेक्टच होणार. पण अगदीच काही वाटलं तर आधी शंभर ग्रॅम बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर चला मग आपण मसाला कसा बनवायचा ते बघूया. मसाला बनवण्यासाठी सगळं साहित्य मी अगदी मेजरमेंट करून घेतलेलं आहे. याच प्रमाणात जर तुम्ही घेतलं तर परफेक्ट असा आपला मसाला तयार होईल. हे सगळ्या साहित्यामध्ये जवळजवळ आपला शंभर ग्रॅम मसाला तयार होणार आहे. तर मग बघूया, आपल्याला सर्वात पहिले आपल्याला सर्व जिन्नस घ्यायचे आहेत भाजून. हे जिरं घेतलं आहे मी, हे जवळजवळ दहा ग्रॅम आहे. दहा ग्रॅम जिरं आपण व्यवस्थित गरम करून घ्यायचे, करपवायचं नाही आपल्याला. सगळ्या गोष्टी गरम याच्यासाठी करायच्यात आपल्याला, कारण की जेणेकरून कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर राहू नये त्याच्यामध्ये, दमटपणा राहू नये आणि मसाला जास्त काळापर्यंत टिकावा. त्यानंतर घेतलेली आहे मी हिरवी वेलची, ही सुद्धा दहा ग्रॅम घेतली होती. याच्यानंतर ही मिरपूड आहे, ही अकरा ग्रॅम आहे. तर ही ऑलरेडी मी रेडीमेडवाली जी असते ती घेतली, त्यामुळे मिरी मी भाजून नाही घेतलेली आहे. याच्यानंतर आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये लवंग, हे लवंग सुद्धा घेतलेले आहेत मी जवळजवळ सहा ते सात ग्रॅम, हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी घेतलेलं आहे हे आपलं तमालपत्र, हे आपल्याला जवळजवळ एक अंदाजपंची घेतले आहे मी सात ते आठ पानं, आणि ही सुद्धा गरम करून घेतलेत आपण व्यवस्थित. एक दोन दोन मिनिटांसाठी प्रत्येक गोष्ट आपल्याला गॅसवरती गरम करायची आहे. याच्यानंतर आपण घेतलेलं आहे हे शहाजिरं, शहाजिरं मी घेतलेलं आहे जवळजवळ आठ ग्रॅम आणि हे सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर घेतलेली आपण दालचिनी, दालचिनी घेतलेली आहे मी आठ ग्रॅम. त्याच्यानंतर हे आपण जे घेतलेलं आहे हे आहे आपलं मेस म्हणजे जावेत्री जी असते ती, ही जवळजवळ मी घेतलेली आहे तीन ग्राम, ही सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायची आणि साईडला काढायची. मग साहित्य फक्त आहे ना जे व्यवस्थित गरम झालं पाहिजे आपलं, आणि खूप फास्ट गॅस करून नाही करायचे. हे आपण घेतलेलं आहे धणे, याच्यामध्येच मी आपण एक स्टारफूल टाकतोय, एकच स्टारफूल घेतलेलं आहे मी. आणि धणे घेतले, धणे मी जवळजवळ पंधरा ग्रॅम घेतलेले आहेत. तर हे पंधरा ग्रॅम धणे आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे. फ्लेम हा माझा बारीकच आहे, त्याच्यावरतीच मी घेतेय गरम करून. आणि आता आपण ही घेतलेली आहे बडीशेप. बडीशेप मी घेतलेली आहे दहा ग्रॅम. आणि ह्याच्यामध्ये जाणारी आपली जी काळी वेलची असते ती, या तीन घेतलेल्या आहेत मी. यासुद्धा थोडंसं आपण गरम करून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. बाकीचे काही साहित्य म्हणजे मिरची पावडर आहे, तर त्या गोष्टी मी बाहेर बघा वाटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत की ज्या आपल्याला मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत. बाकी हे सगळं जिन्नस जे आहे आपण घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करायचं आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेते आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे ताटातले सगळे जे जिन्नस आहेत ते आपण सर्वात पहिले आपण मिक्सरमध्ये घेऊया, मिक्सर जारमध्ये, आणि मग ते बारीक करून घ्यायचे. तर आधी सुरुवातीला अगदी पल्स मोडवरती थोडं थोडं फिरवून घ्या आणि मग नंतर आपल्याला ते बारीक होईल इथपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचे. अगदी खूप बारीक झालं पाहिजे, असं जाडसर नाही राहिलं पाहिजे. तर मग त्या प्रकारे आपण मिक्सरमधनं हे सगळं बारीक करून घेऊया. हे बारीक करून झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये मी टाकते मीठ. नंतर आपण घेतलेली आहे मिरची पावडर. मिरची पावडर मी घेतली तेरा ग्रॅम, मीठ घेतलेलं आहे जवळजवळ पाच ते सहा ग्रॅम. याच्यामध्ये आपण सुंठ पावडर टाकणार आहोत, ही आपल्याला जवळजवळ एक चमचा म्हणजे एक ग्रॅम घ्यायची आपल्याला मोजून. आणि हे सुद्धा घ्यायचे आपल्याला बारीक. आणि शेवटी मी टाकलं होतं जायफळ, जे आपण दोन ग्रॅम घेतलं होतं, ती पण जायफळाची मी पावडर करून घेतली होती, किसून घेतलं होतं. आता हा बघा आपला garam masala झालेला आहे रेडी, एकदम परफेक्ट छान आणि सुंदर अशी भाजी तयार होते. आणि आपण आता वजन करून सुद्धा बघूया की आपल्या या वजनी प्रमाणामध्ये किती आपला मसाला तयार झालेला आहे. सो आपण वजन करूया. मार्केटचा जो मसाला असतो त्याला तेवढा फ्लेवर नसतो. हे जे आपण जिन्नस वापरले आहेत हे सगळे आपण घेतलेले आहेत. मार्केटच्या मसाल्यामध्ये कदाचित एवढे ॲड होतातच असं नाही. आणि जवळजवळ एकशे सहा ग्रॅम मसाला आपला रेडी झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि नक्की करून बघा, आणि आवडला तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला. सो आपला मसाला झाला आहे रेडी आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.